जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्काळ उचल बांगडी करण्याबाबत नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की आहे की माडा ही एक सामाजिक संघटना असून नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी जनतेच्या चांगल्या दर्जेदार अविरत रुग्णसेवा मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. त्या अनुषंगाने माडा ही नेहमी जनतेच्या हितासाठी काम करीत आहे व काम करीत राहील. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्यसेवा दर्जेदार राहणे, गुणवत्तापूर्वक राहणे, सातत्य ठेवणे हे कर्म प्राप्त आहे. यासाठी आरोग्यातील सर्व विभाग प्रमुख यांची प्राथमिक जबाबदारी असते व ते त्यांनी पार पाडणे आवश्यक आहे. परंतु मागील जिल्हा रुग्णालयातील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्याबाबत विविध संघटनांनी व प्रसारमाध्यमांनी त्यांच्याविषयी अनेक गंभीर तक्रारी केल्या असून त्या तथ्य असण्याची दाट शक्यता असून सदर तक्रारीमध्ये त्यांच्याकडून रुग्णसेवा देणारे अधिकारी, डॉक्टर्स, रुग्णालयातील स्टॉफ तसेच बाकी कर्मचारी वर्ग त्यांच्याकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने आर्थिक पिळवणूक होत असल्याचे दिसून आले आहे. तसेच त्यांच्याबाबत मनमानी कारभार करणे, हीन दर्जाची वागणूक देणे आदी गंभीर स्वरूपाच्या त्यांच्या तक्रारी प्राप्त होत असून यामध्ये बहुसंख्य माडा सदस्य असून रुग्णालयात सेवा देणारे आदिवासी बहुल कर्मचारी असून त्यांच्यावर हा एक मोठा अन्याय होत आहे. माडा संघटना या निवेदनाद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील तदर्थ वैद्यकीय अधिकारी तसेच एनआरएचएम मधील कंत्राटी भरती जिल्हा कमिटीला विचारात न घेताच परस्पर आर्थिक व्यवहार झाल्याचे कळाले असल्याची माहिती विचारली असून सदर माहिती प्रत्यक्षात झाली असेल तर ही बाब खरोखर गंभीर असून याकरिता जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यावर झालेल्या आरोपांवर अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई का करण्यात आली नाही व याबाबत शासनावर कोणती कारवाई करण्यात येत आहे याची माहिती देण्यात यावी. जिल्हा शल्यचिकित्सक वर्षा लहाडे या स्वतः व त्यांच्या हस्तकांमार्फत ज्यांनी तक्रारी दिल्या आहेत त्यांना धाक दाखवून तक्रारी मागे घेण्याविषयी धमक्या दिल्या जात असल्याच्या तक्रारी संघटनेस प्राप्त झाल्या असून सदरचा प्रकार हा अतिशय गंभीर असून सर्व तक्रारदारांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून त्यामुळे वर्षा लहाडे यांना त्याच पदावर ठेवणे अत्यंत धोकेदायक आहे. तसेच अशा धोकेदायक वातावरणात पूर्ण सेवा देणे डॉक्टर व कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत धोकेदायक आहे. त्याकरिता सर्व नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बहुल जनतेला योग्य सेवा, दर्जेदार सेवा, गुणवत्तापूर्वक सेवा मिळण्यासाठी सर्व रुग्णालय कर्मचाऱ्यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले व सुरक्षित भावना असणे आवश्यक आहे. त्याकरिता डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्काळ उचल बांगडी करण्यात यावी. जर डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्पर बांधली करण्यात आली नाही तर नाईलाज असतो माडा संघटना प्रचंड आंदोलन करेल. त्यामुळे आदिवासी जनता रुग्णसेवापासून वंचित झाल्यास व जिल्ह्याची रुग्णसेवा कोलमडल्यास त्यास पूर्णतः स्थानिक प्रशासन जबाबदार राहील, असे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर आदिवासी डॉक्टर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष doctor Rajesh Valvi, doctor Prakash Thakare, doctor Rajesh Vasave, doctor Bharat Valvi यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशनकडनं हं, आज अ, कलेक्टर मॅडमला जे काही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल सर्जन जे वर्षा मॅडम जे आहेत, त्या संदर्भामध्ये त्यांनी ज्या काही अ, घोटाळे आणि जे काही पैशांचा आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे आणि आर्थिक पिळवणूक या संदर्भामध्ये आम्ही अ, भेटायला आलो होतो, पण काही कारणास्तव भेट होऊ शकली नाही. तर आज जे काही इथं अ, याच्यामध्ये पाठिंबा इतर ज्या संघटना आहेत नंदुरबार जिल्ह्यामधल्या, हं, त्या संघटना त्या सध्या अ, उपोषणावर बसलेल्या आहेत आणि धरणे आंदोलनावर बसलेल्या आहेत. त्यांना आम्ही महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशनतर्फे संपूर्ण पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे.